चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
अपरांत साहित्य कला प्रबोधिनीच्या वतीने दुसरी सम्यक साहित्य कला संगीती कणकवलीतील मराठा नाट्यगृह येथील आसो शेवरे साहित्यनगर येथे 27 आणि 28 जानेवारी रोजी संपन्न होणार असल्याची माहिती अपरांत साहित्य कला प्रबोधिनीचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मुंबरकर, कार्याध्यक्ष अनिल जाधव यांनी कणकवली येथील पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अपरांत साहित्य कला प्रबोधिनीचे जिल्हा सरचिटणीस राजेश कदम, कोषाध्यक्ष जनीकुमार कांबळे, कणकवली तालुकाध्यक्ष सिद्धार्थ तांबे, किशोर कदम, सुदीप कांबळे, MP Jadhav, Prajakta Nemlekar आदी उपस्थित होते. ख्यातनाम साहित्यिका उर्मिला पवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणाऱ्या या संगीतीचे उद्घाटन मोहनदास नैमिषराय यांच्या हस्ते होणार असून डॉक्टर रवींद्र जाधव हे स्वागताध्यक्ष असणार आहेत.
सर्वांना नमस्कार. 14 ऑक्टोबर 1956 रोजी धम्मक्रांतीने बंधमुक्त झालेला समाज आज विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाची मोहर उमटवत आहे. साहित्य कला क्षेत्रात त्याला अपवाद नाही. आपल्या ह्या निहित कर्तव्याची जाणीव झालेल्या बुद्धकालीन अपरांतातील म्हणजेच वर्तमान कोकणातील सातही जिल्ह्यातील साहित्य कला क्षेत्रातील प्रतिभावंतांनी एकत्रित येऊन अपरांत साहित्य कला प्रबोधिनी या संस्थेची स्थापना केली आहे. धम्मक्रांतीला साजेशी स्वाभाविक ओळख धारण केलेल्या या संस्थेच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथे 2 दिवसीय सम्यक साहित्य कला संगीतीचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठीतील ज्येष्ठ साहित्यिका उर्मिला पवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि दिल्लीतील ज्येष्ठ हिंदी साहित्यिक मोहनदास नैमिषराय यांच्या प्रमुख उपस्थितीत हे संमेलन आपण संगीती होणार आहे. या 2 दिवसामध्ये अनेक उपक्रम आपण पाहणार आहोत. त्यामुळे उद्घाटन सोहळ्याबरोबरच आपल्याला नाट्यकला आविष्कार आपल्याला पाहता येईल. त्याचबरोबर धम्मक्रांतीच्या परिप्रेक्ष्यातील वाटचाल हे यावर आपला परिसंवाद होणार आहे. त्याचबरोबर काव्यसंमेलन होणार आहेत. आपल्या काव्यसंमेलनामध्ये सिंधुदुर्गातील जवळ 40 एक कवी त्याच्यामध्ये भाग घेतील. त्याचबरोबर शाहीर संमेलनाचं अध्यक्षस्थान हे जनीकुमार कांबळे आणि शाहीर संमेलन आपण आयोजित केलेलं आहे. दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमामध्ये जलसा टू रॅप हे नाविन्यपूर्ण कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. रॅप नवीन पिढीला भावेल असे रॅप त्यामध्ये सादर करण्यात येईल.
त्याप्रमाणे कथावाचनामध्ये अभिवाचन ठेवण्यात आलेलं आहे. अनेक नाटककार एक अनेक जुन्या कथांचं अभिवाचन करतील, आंबेडकरी साहित्यातील कथांचं. त्याचप्रमाणे प्रकट मुलाखत काही नाटककारांचे होणार आहे. त्यामध्ये अरुण कदम, बुद्धदास कदम, संदेश जाधव ही नाट्यक्षेत्रातील मातब्बर लोकं असणार आहेत. त्याप्रमाणे परिसंवादाचं साहित्याचं सौंदर्यशास्त्र या विषयावर परिसंवाद होणार, त्याचे आशालता कांबळे ते अध्यक्ष आहेत आणि त्याच्यामध्ये प्रवीण बांदेकर, अरुण कदम, शिवराम गोपाळे वगैरे त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे. त्याचप्रमाणे कथावाचनामध्ये कल्पना मळे, रमाकांत जाधव, सुनील हेतकर, निलेश पवार यांचं अभिवाचन होणार आहे. अशा प्रकारचा भरगच्च कार्यक्रम आहे. त्याप्रमाणे देवी पवारांची प्रकट मुलाखत आहे. त्यावर आपली इथं सध्याची आपले किशोर कदमची मुलगी आर्या किशोर कदम ही मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते अशा प्रकारचे नाट्याविष्कार करणार आहे. त्याचबरोबर गांधी आंबेडकर, बाबासाहेबांच्या काही नाटकातील अंश यांचं पण सादरीकरण करण्यात येईल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.